नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींना जो दहावा हप्ता आहे तो कधी भेटणार याबद्दल आहे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर पहा, लाडक्या बहिणींना एप्रिल मे महिन्याचे एकत्रित येणार तीन हजार रुपये. मोठी अपडेट समोर आहे. अपडेट पाहूयात आपण पुढे. तर पहा लाडक्या बहिणींनो, याच्यामध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही आहे. त्यामुळे आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्रित जमा होण्याची दाट शक्यता वर्तवलेली आहे. याबाबत लवकरच सरकारकडून अधिक घोषणा होण्याची शक्यता आहे. एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याबद्दल काही माहिती आहे, कधी भेटणार त्याबद्दल पहा थोडक्यात. तर लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारच्या सर्वात प्रभावशाली योजनांपैकी एक महत्त्वाची योजना मानली जाते, जेणेकरून ज्यांना लाडकी बहिणींना पंधराशे रुपयाची मदत केली जाते. मात्र एप्रिल महिन्यापासून संपूनही लाभार्थ्यांना हप्ता मिळाला नाही, त्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरली असून सरकारकडून अधिकाधिक स्पष्ट घोषणा न झाल्यामुळे संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. मात्र काही मीडिया रिपोर्टनुसार मे आणि महिने मे आणि जो पुढचा हप्ता असे एकूण तीन हजार रुपये खात्यात जमा होण्याची शक्यता आहे असे वर्तवण्यात आले आहे. तर पहा, यामध्ये सांगितलेलं आहे घोषणा न झाल्या झाल्यामुळे जे वातावरण झाले आहे निर्माण संभ्रमाचे, यामध्ये रिपोर्टनुसार हे मे आणि पुढचे दोन जे हप्ते आहेत असे एकूण तीन हप्त्याचा जो आपल्याला पैसा मिळणार आहे तीन हजार रुपये. याच्या आधी देखील आपल्याला तीन हजार रुपये एकत्रित आलेले आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे येणार आहे. तर यामध्ये असं सांगितलेलं आहे की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करणार आहे असल्याचे बाबत बोलले जात आहे. तसेच तांत्रिक कारणामुळे हप्त्याच्या वाटपात विलंब झालेला आहे. यापूर्वी वे वेळोवेळी सांगितलं आहे की पात्र महिलांना नियमित स्वरूपात रक्कम दिली जाणार आहे. जरी तुम्हाला काही अडचण असेल तर प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.